नमस्कार मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या महत्वाच्या क्लासमध्ये. मित्रांनो, या लेक्चरपासनं आपण चालू करतोय MID Act 1961, ज्यालाच MIDC Act 1961 सुद्धा बोललं जातं. मित्रांनो, खूप प्रॉपर पद्धतीने एकदम डीपमध्ये जाऊन प्रत्येक गोष्ट प्रॉपरली इलॉबरेट करून हा ऍक्ट किंवा या पद्धतीची व्हिडिओ सिरीज तुमच्यासाठी बनवलेली आहे. म्हणजेच काय, जर का ही व्हिडिओ सिरीज किंवा हे व्हिडिओ तुम्ही परफेक्टली बघितले तर MID किंवा MIDC Act 1961 वर येणाऱ्या कोणत्याही क्वेश्चनचा आन्सर तुम्ही खूप इझी पद्धतीत देऊ शकता, याची गॅरंटी मी घेणार. क्लिअर? सो खूप जास्त वेळ वाया न घालता किंवा कोणत्याही पद्धतीचा टाइमपास न करता MID Act 1961 वर फोकस करूया. ओके, तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत इंट्रोडक्शन, म्हणजेच काय MID Act काय आहे किंवा याचा एक्सटेंट काय आहे, त्यानंतर डेफिनेशन्स आपण आजच्या पार्टमध्ये बघणार आहोत आणि सोबतच या डेफिनेशन्सवर कोणते कोणते MCQ विचारले जाऊ शकतात ते सुद्धा याच लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. Clear? So let's have a first introduction. So introduction मध्ये काय काय दिलं जाऊ शकतं किंवा कोणत्या गोष्टी विचारल्या जाऊ शकतात हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या सर्वप्रथम की महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट ऍक्ट, ज्याला आपण MID Act असं बोलतो 1961, पण सगळीकडे normally Maharashtra industrial development corporation नावाने, कारण की कॉर्पोरेशनचा अर्थ या ऍक्टच्या डेफिनेशन्स मध्ये काय होतो तो सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. त्यामुळे काय आपल्याला हा शब्द खूप प्रचलित आहे MIDC, म्हणून त्याला मग मी काय केलंय की MIDC Act म्हणून याला लिहिलेलं आहे. Clear? But actually Maharashtra Industrial Development Act म्हणजेच MID Act 1961 म्हणून याला ओळखलं जातं. ओके, याची जर का तुम्ही टॅगलाईन बघितली तर उद्यमात सकल समृद्धी असं याची टॅगलाईन आहे. म्हणजेच काय, inclusive prosperity through enterprises. Okay, या पद्धतीने ही टॅगलाईन ओळखली जाते. जर का याचा शब्दशः अर्थ बघायचा झाला तर उद्यमाच्या माध्यमातून सर्वसमावेशक समृद्धी साधणे असा याचा अर्थ होतो. क्लिअर? टॅगलाईन लक्षात असू द्या, जर का विचारली तर इथे ना काही वेळेला श्रम किंवा श्रेणी असे शब्द पण येऊ शकतात, कारण जुन्या पद्धतीत जर का बघितलं तर MID ऍक्टचा जो जुना लोगो होता त्यामध्ये इथे तुम्हाला श्रेणी बघायला मिळेल, म्हणजे उद्यमात श्रेणी समृद्धी अशी पण होती, पण त्यानंतर कालांतराने याला चेंज करण्यात आलं आणि याला उद्यमात सकल समृद्धी या नावाने ओळखल्या जातंय. त्यामुळे याची टॅगलाईन काय आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. क्लिअर? यासोबतच आता बघा, जसं की या टॅगलाईनला जर का तुम्ही बघितलं तर याचा मराठीत किंवा जो काही मिनिंग जो बनतो तो बनतोय मित्रांनो, उद्योगाच्या माध्यमातून सर्वसमावेशक समृद्धी साधणे. क्लिअर? सो ही याचा एक अर्थ आहे, त्यामुळे याचा मिनिंग काय होतो ते सुद्धा माहिती असू द्या. क्लिअर? तर मित्रांनो, या पर्टिक्युलर MID ऍक्टच्या संदर्भात जर का बघायला गेलं तर यामध्ये टोटल चॅप्टर 7 चॅप्टर्स आहेत. Okay, so total number of chapter 7 आहे, ज्यामध्ये एक सब चॅप्टर आहे, तो म्हणजेच टोटल आपल्याला 8 चॅप्टर स्टडी करायचे आहे या पूर्ण ऍक्टच्या अंतर्गत. यामध्ये टोटल नंबर ऑफ सेक्शन 16 आहे, प्लस 3 सब सेक्शन आहे. ओके, म्हणजे जर का बघितलं तर 72 सेक्शन टोटल आपल्याला स्टडी करायचे आहे आणि 8 चॅप्टर स्टडी करायचे आहे, एक सब चॅप्टर आणि 3 सब सेक्शन यामध्ये कव्हर केले गेलेले आहे. क्लिअर? सर्वात महत्वाची गोष्ट काय की या ऍक्टच्या अंतर्गत जी काही लँग्वेज आहे ती खूप इझी पद्धतीत तयार केलेली आहे. कोणत्याही पद्धतीचा कॉपी पेस्ट हा फॉर्मॅट वापरला नाही, म्हणजे इझी पद्धतीने सर्वांना समजेल, सर्वांना माहिती पडेल अशा पद्धतीने ही ऍक्टची लँग्वेज तयार करण्यात आली आहे. क्लिअर? त्यामुळे तुम्हाला सेक्शन नंबर 3 पासून जे काही मिळेल ते सगळं डिफरंट मिळेल, कोणत्याही पद्धतीचा कॉपी पेस्ट होणार नाही किंवा आपण वेगळ्या पद्धतीने तशी ही पीपीटी तयार करून त्या गोष्टी त्यात ऍड केलेल्या आहेत, जेणेकरून इझिली लॉंग टाइमसाठी तुम्हाला या गोष्टी लक्षात राहायला पाहिजे. याची पूर्ण काळजी या ऍक्ट तयार करताना किंवा त्याच्या पीपीटीज किंवा लेक्चर्स तयार करताना घेतलेली आहे. Clear? Now let's see, सुरुवातीला याची एक हिस्ट्री जर बघितली मित्रांनो तर तुम्हाला लक्षात येईल की या हिस्ट्रीमध्ये काय की जेव्हा महाराष्ट्र हा पूर्णपणे वेगळा झाला म्हणजे 1 मे 1960 ला, ओके, त्यानंतर जो की बोर्ड ऑफ इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट ज्याला BID बोलतो, सो बोर्ड ऑफ इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटचं स्थापना करण्यात आली, जी की 1 ऑक्टोबर 1960 ला, म्हणजे after the independence of Maharashtra, okay असं म्हणूया, म्हणजे महाराष्ट्र ज्या वेळेसपासून वेगळा करण्यात आला तिथून लगेचच म्हणजे मे मध्ये आपण महाराष्ट्र वेगळा स्वतंत्र घोषित केलाय, त्यानंतर 1 ऑक्टोबर पासनं अशा पद्धतीचं board of industrial development constitute करण्यात आलं under the chairmanship of Shri S G Barve. Clear? लक्षात ठेवायचे कोणाच्या चेअरमॅनशिप मध्ये, तर श्री एस जी बर्वे यांच्या चेअरमॅनशिप मध्ये. क्लिअर?
त्यानंतर जो काही BID आहे, BID frame the legislation, it was introduced before the state legislation and pass in the form of Maharashtra Industrial Development Act. आणि जो की MIDC चा जो जन्म झालाय तो झालाय मित्रांनो MID ऍक्टच्या अंतर्गत 1961च्या ऍक्टनुसार आणि त्यानुसार ऍज अ सेपरेट कॉर्पोरेशन म्हणून त्याला इस्टॅब्लिश करण्यात आलं 1 ऑगस्ट 1962 ला. लक्षात ठेवायचंय, MIDC ला सेपरेट हे 1 ऑगस्ट 1962 पासून ओळखण्यात येतं. त्याच्याही जर का आधी गेलं, जर का विचार केला तर यामध्ये काय की साधारणतः या पर्टिक्युलर बिलवर जे प्राईम मिनिस्टर सॉरी प्रेसिडेंट होते त्यांचा जो होकार होता हा नॉर्मली 28 फेब ऑफ 1962 ला आला होता आणि त्यानुसार त्यांच्या होकारानुसार हा 1 मार्च 1962 ला ऑफिशियल गॅझेट थ्रू पब्लिश करण्यात आला होता आणि त्या अंतर्गत 1 ऑगस्ट 1962 ला MIDC as a corporation म्हणून सेपरेट डिफरंट ओळखल्या जातं. ही मित्रांनो याची सर्वसमावेशक हिस्ट्री आहे ज्यामध्ये तुम्हाला या डेट्स माहीत असणं गरजेचं आहे. ओके, सो BID ची जी काही स्थापना आहे किंवा कॉन्स्टिट्यूशन आहे हे 1 ऑक्टोबर 1960 ला झालं, ज्याची चेअरमॅनशिप SG Barve यांच्याकडे होती. त्यानंतर त्याच अंतर्गत जे काही स्टेट लेजिस्लेशन पास करण्यात आलं ज्यामध्ये MID ऍक्टच्या अंतर्गत MIDCचं फॉर्मेशन करण्यात आलं जे की 1 ऑगस्ट 1962 ला आलं. या बिलावर साधारणतः होकार जो दिला गेलाय राष्ट्रपतींकडून तो 28 फेब्रुवारी 1962 ला आणि हा ऍक्ट फर्स्ट टाइम जो ऑफिशियल गॅझेटमध्ये पब्लिश करण्यात आला तो आलाय मित्रांनो 1 मार्च 1962 ला. क्लिअर? ही याची सिंपल हिस्ट्री आहे जी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कोणत्याही पद्धतीने कन्फ्युजन करून घेऊ नका. ऑफिशियल गॅझेटमध्ये पब्लिश होणं म्हणजेच काय, तिथनं तो ऍक्ट सगळ्यांसाठी लागू होतो. मग प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणच्या कॉर्पोरेशन्स वेगवेगळ्या पद्धतीने त्याला लागू करू शकतात, बट ऑफिशियल गॅझेटमध्ये पब्लिश होणं याचा अर्थ आहे की तो ऑफिशियली अनाऊन्स झाला, फॉर्म झाला, तुम्ही त्याला लागू करू शकता किंवा कुठेही त्या पर्टिक्युलर ऍक्टच्या अंतर्गत त्याला फॉर्म करू शकता. हा त्याचा सर्वसाधारण अर्थ होतो. क्लिअर? चला थोडं पुढे जाऊया मित्रांनो. पुढे बघा काय म्हटलंय की याचा जो सेक्शन नंबर 1 आहे जो की कोणत्याही ऍक्टच्या अंतर्गत जर बघितलं तर तुम्हाला बघायला मिळेल याचं शॉर्ट टायटल काय, एक्सटेंट आणि कमेन्समेंट. ओके, हे कोणत्याही ऍक्टच्या अंतर्गत असतं, म्हणजे MID लाच आहे असं नाहीये. सगळे जे काही एवढे तुम्ही ऍक्ट्स बघितले असतील त्यामध्ये सेक्शन नंबर 1च्या अंतर्गत तुम्हाला एकच बघायला मिळेल. सेक्शन नंबर 1 मध्ये शॉर्ट टायटल असतो, त्याचं एक्सटेंट म्हणजे तो ऍक्ट कोणत्या एरियासाठी लागू होतो, कुठपर्यंत तो लागू केला जाऊ शकतो, हे सर्व यामध्ये दाखवलं जात असतं. बघा यामध्ये काय म्हटलंय, This act may be called the Maharashtra Industrial Development Act 1961, म्हणजेच याला MID Act 1961 म्हणून ओळखल्या जाईल. आणि याचा एक्सटेंड कुठपर्यंत आहे तर whole of the state of Maharashtra, संपूर्ण महाराष्ट्र रिजनसाठी या ऍक्टला लागू करण्यात आलंय. म्हणजेच काय, कोणताही एरिया महाराष्ट्राचा यामधून सोडलेला नाहीये किंवा यामधून एक्सक्लूड केलेला नाहीये. पूर्ण महाराष्ट्रासाठी हा ऍक्ट लागू करण्यात आलेला आहे. क्लिअर? खूप सिंपल आहे. ओके, टेन्शन घेऊ नका, शेवटपर्यंत लेक्चर बघा, you will get to know MID Act काय आहे किंवा कोणत्या पद्धतीने याला तयार केलं गेलंय. क्लिअर? नाव डेफिनेशन्स बघायच्या झाल्या तर साधारणतः डेफिनेशन्स वर सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघायला मिळतात. ओके, ऍक्ट मधल्या ज्या डेफिनेशन्स असतात ह्या खूप महत्वाच्या आहे, कारण डेफिनेशनचा जर का मिनिंग इथे क्लिअर झाला नाही तर पुढे ऍक्ट मध्ये बरेचदा कन्फ्युजन होऊ शकतं. सो डेफिनेशन्स माहित असणं फार गरजेचं आहे किंवा एक क्वेश्चन या डेफिनेशन्स वर विचारला जातोच. ओके, तर मित्रांनो अम्युनिटीज, फर्स्ट डेफिनेशन आहे अम्युनिटीज. तर नॉर्मली अम्युनिटीज म्हणजे काय, ज्या काही अम्युनिटीज त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनच्या अंतर्गत लागणार असेल त्या पूर्णपणे तयार करून देणं, त्यालाच काय म्हणतात, अम्युनिटीज म्हणतात. ज्यामध्ये road, supply of water or electricity, street lighting, drainage, sewerage, conservancy and such other convenience as the state government may by the notification in official gazette specify to be an amenity for the purpose of this act. ह्या सर्व गोष्टी अम्युनिटीज मध्ये येतात. यासोबतच जर का काही वेळी स्टेट गव्हर्नमेंटने ऑफिशियल गॅझेट थ्रू जर का सांगितलं की या पार्टला सुद्धा अम्युनिटीज मध्ये घ्या, तर तो पार्ट सुद्धा अम्युनिटी मध्ये ओळखल्या जाईल आणि त्याला सुद्धा तुम्ही अम्युनिटीच्या डेफिनेशन्स मध्ये घेऊ शकता. पण कधी, ज्या वेळेला state government official gazette through notification देईल त्याच वेळेला. क्लिअर? सो अम्युनिटी सिंपल आहे, लक्षात ठेवायचे. Road, supply of water, electricity, street lighting, drainage, sewerage, conservancy ह्या सर्व गोष्टी कशात जातात, अम्युनिटीमध्ये येतात. क्लिअर? म्हणजेच काय, जर का क्वेश्चन विचारला अम्युनिटीजवर तर तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. Next, building. So let see, building means काय, तर कोणत्याही पद्धतीचं structure or erection or a part of structure or erection, okay, जे की रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल पर्पजसाठी वापरल्या जातं. कोणत्याही पद्धतीचं स्ट्रक्चर किंवा चालू असणारं बांधकाम किंवा चालू होणारं बांधकाम जे की रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल पर्पजसाठी जर का वापरत असेल तर त्या पर्टिक्युलर केसमध्ये त्याला तुम्ही बिल्डिंग असं म्हणू शकता. पण बिल्डिंगमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, कोणत्याही पद्धतीचा टेम्पररी टेंट हा बिल्डिंगमध्ये येत नाही. लक्षात आलं? बिल्डिंग म्हणजेच काय, एखादा पार्ट किंवा स्ट्रक्चर किंवा चालू होणारं स्ट्रक्चर हे जे की रेसिडेन्शियल, इंडस्ट्रीयल, कमर्शियल आणि बाकी पर्पजेससाठी वापरला जातो, जो की या ऍक्च्युअल ऍक्टमध्ये दिलेला आहे, त्यालाच तुम्ही बिल्डिंग म्हणू शकता. क्लिअर? Next, corporation. Corporation म्हणजे काय? So corporation means the Maharashtra Industrial Development Corporation, जे की आपण सेक्शन नंबर 3 मध्ये बघणार आहोत की त्याचं कॉन्स्टिट्यूशन कसं केलं जातं, त्याला एस्टॅब्लिश कसं केलं जातं, हे आपण सेक्शन 3 मध्ये बघणार. जसं की आपला सेक्शन 2 चालू आहे डेफिनेशन, it means that पुढच्या सेक्शनमध्ये आपण याला स्टडी करणार कॉर्पोरेशनला. सो कॉर्पोरेशन वर्ड आला तर लक्षात ठेवायचंय की MIDC Maharashtra Industrial Development Corporation, जो की सेक्शन नंबर 3 मध्ये त्याला इस्टॅब्लिश केला आहे किंवा कॉन्स्टिट्यूट केला आहे. This means that as a corporation. Clear? Next मित्रांनो, development. So what is mean by development? बघा, डेव्हलपमेंट म्हणजे काय? मायनिंग ऑपरेशन जर का सोडले, ओके, मायनिंग ऑपरेशन जर का सोडले तर सगळ्याच गोष्टीला तुम्ही डेव्हलपमेंट असं म्हणू शकता. बघा काय म्हटलंय, with its grammatical variation means carrying out of a building, engineering, quarrying or other operation in or over or under the land. Okay, जमिनीवर, जमिनीच्या खाली किंवा जमिनीच्या वर. ओके, जे कोणते ऑपरेशन तुम्ही करत असेल, it might be a building, engineering, quarrying or any kind of operation जे करत असेल, okay, or the making of any material change in any building or land, it includes the redevelopment but does not, लक्षात घ्या, but does not include mining operation. Okay, यामध्ये मायनिंग ऑपरेशन कोणत्याही पद्धतीने डेव्हलपमेंट म्हणून ओळखल्या जाणार नाही. Mining is the different part, it does not come under the MIDC part. Okay, हा काय MIDC च्या पार्टमध्ये येत नाही किंवा MIDC च्या क्लॉज, रूल्स, रेग्युलेशन्स मध्ये मोडत नाही. त्यामुळे मायनिंगचा जो काही पार्ट आहे तो या पर्टिक्युलर डेव्हलपमेंटमध्ये येणार नाही. क्लिअर? नेक्स्ट, इंजिनिअरिंग ऑपरेशन्स म्हणजे काय? ओके, इंजिनिअरिंग ऑपरेशन्स म्हणजे काय? Include the formation or laying out of means of access to a road or the laying out of means of water supply. Engineering operations म्हणजे काय? बघा काय म्हणताय, सिंपल आहे. Include the formation or laying out means of access to a road or laying out means of water supply. Main road पर्यंत एखादा त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशन किंवा बिल्डिंग पासनं किंवा जे ऑपरेशन चालू आहे तिथनं सर्वसाधारण रस्ता तयार करून देणे मेन रोड पर्यंत किंवा तशा पद्धतीचं वॉटर सप्लाय प्रोव्हाइड करणे हे इंजिनिअरिंग ऑपरेशन मध्ये येतं. क्लिअर? सो त्या पार्टला तुम्ही इंजिनिअरिंग ऑपरेशन असं म्हणू शकता. क्लिअर? खूप सिंपल आहे मित्रांनो, फक्त लक्ष ठेवा याचा अर्थ काय बनतो, काय आपल्याला विचारल्या जाऊ शकतं. That's it. Next आहे मित्रांनो इंडस्ट्रियल एरिया. आता इंडस्ट्रियल एरिया म्हणजे कोणता area? Means any area declared to be an industrial area by the state government by the notification in official gazette which is to be developed and where industries are to be accommodated. बघा, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र किंवा स्टेट गव्हर्नमेंट ज्या एरियाला ऑफिशियल गॅझेट थ्रू रिझर्व्ह करेल किंवा त्याला डिक्लेअर करेल की हा एरिया इंडस्ट्रियल ऑपरेशनसाठी किंवा इंडस्ट्रियल एरियासाठी रिझर्व्ह ठेवला आहे, त्या एरियाला तुम्ही इंडस्ट्रियल एरिया म्हणू शकता, ज्या ठिकाणी तुम्ही इंडस्ट्रियल ऑपरेशन कॅरीड आउट केल्या जाऊ शकतील. क्लिअर? किंवा ज्या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप होऊ शकतो. पण हे कधी, ज्या तो कोणता एरिया असू शकतो, जो स्टेट गव्हर्नमेंट किंवा government of Maharashtra official gazette through declare करेल त्याच एरियाला, कोणत्याही एरियाला नाही. नाहीतर मोकळी जागा दिसली म्हणून मग हा इंडस्ट्रियल एरिया म्हणून घोषित करायचा असा त्याचा अर्थ होत नाही. त्यासाठी भरपूर कंडिशन्स, रूल्स, रेग्युलेशन्स आहे जे की ऑफिशियल गॅझेट थ्रूच डिक्लेअर केल्या जाऊ शकतात. Clear? So this is the industrial area. Next आहे मित्रांनो industrial estate. What is mean by industrial estate? बघा, आपण कोणते कोणते बघितले, एक इंडस्ट्रियल एरिया बघितलं, त्यानंतर इंडस्ट्रियल इस्टेट, त्यानंतर बघणार आहोत प्रीमायसेस. क्लिअर? ह्या तिन्ही गोष्टीमध्ये कन्फ्युज होऊ नका. इंडस्ट्रियल एरिया म्हणजे कोणता, जो की official gazette through state government declare करेल त्याला म्हणतो. ओके, इंडस्ट्रियल इस्टेट म्हणजे काय? Means any site selected by the state government where the corporation builds factories and other buildings and makes them available for any industries or class of industries. Clear?
Now let's see, industrial estate म्हणजे कोणती? जो की स्टेट गव्हर्नमेंटने एखादा एरिया सिलेक्ट केला गेलाय ज्यामध्ये कॉर्पोरेशन कोणत्याही पद्धतीच्या फॅक्टरीज किंवा कोणत्याही पद्धतीच्या बिल्डिंग ज्या की इंडस्ट्रीशी रिलेटेड असेल त्या बिल्टअप करू शकतात किंवा क्लास ऑफ इंडस्ट्रीज तिथे उभ्या केल्या जाऊ शकतील, त्याच पर्टिक्युलर एरियाला इंडस्ट्रीयल इस्टेट असं म्हटल्या जाऊ शकतं किंवा म्हणेल. Clear? So this is nothing but the industrial estate. Industrial area आणि इंडस्ट्रियल इस्टेटला कन्फ्यूज होऊ नका. इंडस्ट्रियल एरिया म्हणजे एरिया जो की गव्हर्नमेंट डिक्लेअर करेल official gazette through. Industrial estate म्हणजे काय? जो की सिलेक्ट केलेला असेल गव्हर्नमेंटने आणि कॉर्पोरेशन त्या पर्टिक्युलर एरियावर नंबर ऑफ बिल्डिंग्स किंवा फॅक्टरीज उभ्या करू शकतात or the class of industries built up करू शकतात, त्या एरियाला इंडस्ट्रियल इस्टेट असं म्हणतात. म्हणजे आफ्टर the declaration जो पार्ट आहे तो मित्रांनो इंडस्ट्रियल इस्टेटचा पार्ट आहे. क्लिअर? नेक्स्ट आहे means of access. So means of access काय आहे? Means of access means includes a road or any means of access, whether private, public or vehicle or a foot passenger. Means of access म्हणजे काय? एक पद्धतीचा रस्ता किंवा रोड जो की तयार करेल ज्याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट असेल मेन रोड सोबत, त्यालाच म्हणतो आपण मीन्स ऑफ ऍक्सेस. आणि मीन्स ऑफ ऍक्सेस हा प्रत्येकच पर्टिक्युलर इस्टेटसाठी म्हणा किंवा एरियासाठी असणं गरजेचं आहे. तोपर्यंत state government or government of Maharashtra declaration करणार नाही किंवा ज्या पर्टिक्युलर एरियासाठी, इस्टेटसाठी मीन्स ऑफ ऍक्सेस नसेल तर त्या पद्धतीने डिक्लेरेशन त्या एरियाला ऍज अ इंडस्ट्रीयल एरिया म्हणून केला जाऊ शकत नाही. त्यामुळे means of access plays an very important role, ज्यामध्ये रोड किंवा कोणत्याही पर्टिक्युलर व्हेकलसाठी, it might be a private, it might be a public, किंवा फूट पॅसेंजरसाठी जो रस्ता, रोड तयार केला जातो त्यालाच म्हणतात means of access. Clear? And the last definition of this lecture is the premises. बघा, प्रिमायसेस म्हणजे काय? Means any land or building or a part of building and includes the garden, grounds and other and outhouse, if any, appertaining to such a building or a part of building, and any fitting affixed to such a building or a part of a building for the more beneficial enjoyment thereof. कोणत्याही पर्टिक्युलर बिल्डिंगचा जर का एखादा पार्ट असेल किंवा त्याला संलग्न पार्ट असेल ज्यामध्ये गार्डन असेल, ग्राउंड असेल किंवा आउट हाऊस असेल, जे की या पर्टिक्युलर एरियाला तुम्ही प्रिमायसेस म्हणू शकता किंवा त्या पर्टिक्युलर बिल्डिंगला फिक्स्ड म्हणून बाकी एन्जॉयमेंटसाठी जो पार्ट प्रोव्हाइड केला जातो, एंटरटेनमेंटसाठी जो पार्ट प्रोव्हाइड केला जातो त्याला सुद्धा तुम्ही प्रिमायसेस म्हणू शकता. क्लिअर?
तर मित्रांनो, ह्या होत्या तुमच्या डेफिनेशन्स. आपण यामध्ये अम्युनिटीची डेफिनेशन्स बघितली, बिल्डिंग बघितलंय, कॉर्पोरेशनची डेफिनेशन्स बघितली, त्यानंतर डेव्हलपमेंट बघितलंय, इंजिनिअरिंग ऑपरेशन बघितलंय, इंडस्ट्रियल एरियाची डेफिनेशन्स बघितली. नेक्स्ट आपण इंडस्ट्रियल इस्टेट बघितलंय, मीन्स ऑफ पॅसेज बघितलंय, प्रीमायसेस बघितलंय, बरोबर. यानंतर यावर काही MCQ तयार केले आहेत, ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. एक MCQ हा नॉर्मली डेफिनेशन्सवर विचारला जातो, त्यामुळे तो MCQ काय आहे तो लक्षात घ्या. बघा मित्रांनो, फर्स्ट आहे, what does the term amenity includes under the MIDC Act? Okay, only roads and water supply, roads, water supply, electricity, drainage, sewerage, street lighting, conservancy and other convenience notified by the state government, only building and factories, park and recreational area. Okay, तर ऑब्व्हियसली तुम्हाला माहित आहे की ज्यामध्ये roads, water supply, electricity, drainage, sewerage, street light, conservancy आणि अदर कन्व्हिनियन्स नोटिफाईड जे काही गव्हर्नमेंटने केले असेल त्या सगळ्या गोष्टी ज्यामध्ये येतात त्याला आपण काय बोलतो. सेकंड नंबर काय मित्रांनो, what is the meaning of building as per the MIDC Act? Okay, बिल्डिंगचा meaning काय आहे as per the MID Act? Okay, बघा काय आहे, only structure in use, only factories, roads or bridges or any structure, residential, industrial or commercial use, whether in actual use or not. Obviously जो कोणता यूज हा इंडस्ट्रियल, कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल साठी करतो त्याच पर्टिक्युलर याला बिल्डिंग म्हणतात, म्हणून ऑप्शन डी हे करेक्ट येणार. क्लिअर? नेक्स्ट थर्ड काय म्हणतात, who is refer as a collector? Who is refer as a collector in the MIDC Act? Okay, so कोण आहे collector? Only the district magistrate, the revenue inspector, the collector of the district or any officer appointed by the state government for this purpose or tehsildar. So obviously जो कोणी स्टेट गव्हर्नमेंट त्या पर्टिक्युलर एरियासाठी ॲज अ डिस्ट्रिक्ट कलेक्टर म्हणून अपॉइंट करतो तोच डिस्ट्रिक्ट कलेक्टर या पर्टिक्युलर MIDC ला रेफर केला जातो. क्लिअर? म्हणून option C correct. Next four, corporation under the MIDC Act refers to. Corporation काय आहे तर लक्षात घ्या, कॉर्पोरेशन कोणतं आहे? Maharashtra Industrial Development Corporation, any private industrial company, Maharashtra Housing Corporation, municipal corporation. यामध्ये लक्षात ठेवायचे जे की MIDC ऍक्टच्या अंतर्गत जे काही कॉर्पोरेशन म्हणून दाखवलेला आहे तो आहे मित्रांनो महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, ज्याला आपण MIDC म्हणतो, म्हणून ऑप्शन ए हा करेक्ट येणार. Clear? Next fifth, development under the MIDC Act includes. Development MIDC ऍक्टच्या अंतर्गत काय आहे तुम्हाला माहित आहे, जसं की Building, engineering, quarrying operations, ज्यामध्ये मायनिंग फक्त येणार नाही, ज्यामध्ये फक्त मायनिंग येणार नाही, त्याला आपण काय बोलतो? डेव्हलपमेंट बोलतो. म्हणून ऑप्शन बी इथे करेक्ट येणार. Clear? Next, what do engineering operations include as per the MIDC Act? Okay, आता इथे MIDC म्हटलंय प्रत्येक ह्याच्यात, इथे MID पण म्हणू शकतात, लक्षात घ्यायचं. याला MID Act सुद्धा म्हणतात, एकच अर्थ आहे. Okay, so what do engineering operation include as per the MID Act? So corporation of factories only, mining operation, building houses किंवा laying out means of access to the road or arranging the water supply. So तुम्हालाही माहित आहे की इंजिनिअरिंग ऑपरेशन म्हणजे काय? मीन्स ऑफ ॲक्सेस प्रोव्हाइड करणं किंवा arrangement of water supply provide करणं, ह्या सर्व गोष्टी इंजिनिअरिंग ऑपरेशन मध्ये येतात. म्हणून ऑप्शन डी I correct आहे. Next, an industrial area is a residential zone declared by the state government, an area declared by the state government for a industrial through an official notification, an area for agriculture, a recreational park. तुम्हालाही माहित आहे की क्वेश्चन नंबर 7 मध्ये इंडस्ट्रियल एरिया कशाला म्हणतात, जो की गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटने ऑफिशियल गॅझेट थ्रू नोटिफाईड केलेला असेल त्या एरियाला. म्हणून ऑप्शन बी हे करेक्ट आहे. Clear? Now 8, what is an industrial estate? Industrial estate काय आहे बघा. ओके, सो तुम्हाला माहित आहे की कॉर्पोरेशन ज्या पर्टिक्युलर एरियावर डेव्हलपमेंट करू शकतो किंवा तशा पद्धतीने बिल्डिंग्स उभ्या करू शकतो, नंबर ऑफ फॅक्टरीज बांधू शकतो किंवा क्लास ऑफ इंडस्ट्रीज प्रोव्हाइड करू शकतो, बिल्टअप करू शकतो, त्याला इंडस्ट्रियल इस्टेट म्हणतात. Okay, a site whether the corporation builds and provides readymade factory spaces for the industries. Okay, त्यालाच काय म्हणतात मित्रांनो? त्यालाच म्हणतात इंडस्ट्रियल इस्टेट. म्हणून 8 ला ए करेक्ट, बरोबर. 9, मीन्स ऑफ ऍक्सेस म्हणजे काय? Means of access includes, what includes? Means of access म्हणजेच काय? रोड प्रोव्हाइड करणं किंवा प्रायव्हेट किंवा पब्लिक असू दे किंवा लोकांना जाण्या येण्यासाठी फूट पॅसेंजरसाठी रोड प्रोव्हाइड करणं, that is the पेडेस्ट्रियनसाठी, त्यालाच आपण काय म्हणतो? मीन्स ऑफ ऍक्सेस. म्हणजेच ऑप्शन सी जर का बघितलं तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल road and any private or public way for vehicle or pedestrian. Clear? म्हणून 9 ला C correct. Next, what is mean by premises under the MIDC Act? प्रिमायसेसचा अर्थ इथे काय होतो? सो प्रिमायसेस म्हणजेच काय? त्या पर्टिक्युलर बिल्डिंगला जे काही अटॅच असेल, जसं की ग्राउंड आहे, गार्डन आहे किंवा अजून आउट हाऊसेस वगैरे असेल, तर याला आपण काय बोलतो? प्रिमायसेस बोलतो. म्हणून यासाठी ऑप्शन बी हा करेक्ट येईल. क्लिअर?
चला मग मित्रांनो, आज आपण बघितलंय ऑलमोस्ट 10 MCQ बघितलेत आणि सेक्शन नंबर 1 आणि 2 आपण कव्हर केला. उद्याच्या पार्टमध्ये आपण सेक्शन नंबर 3 पासून सुरुवात करतोय, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सेक्शन नंबर 3 ऑनवर्ड्स तुम्हाला बघायला मिळेल. त्यावरची MCQ सुद्धा तुम्हाला तिथेच बघायला मिळतील. क्लिअर? चला तोपर्यंत धन्यवाद, thank you.